भारताने पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील बहावलपूर, मुरिडके, गुलपूर, भीमवर, चाक, अमरू, बाग, कोटली, सियालकोट आणि मुझफ्फराबाद या 9 ठिकाणी 14 हवाई हल्ले केलेत. या हल्ल्यामध्ये रफेल विमानाद्वारे स्कॅल्प क्रूज मिसाईल्स आणि एम्स हॅमर बॉम्बचा वापर करण्यात आलाय. भारतीय सरकारने या हल्ल्यांना नियंत्रित आणि मोजमाप करून केलेले असे हल्ले आहेत असं वर्णन केले. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबा या दहशतवादी गटाच्या तळावर केंद्रित होते हे हल्ले. या हल्ल्यांमध्ये कमीत कमी 100 दहशतवाद्यांचा मृत्यू झाला असल्याचा सुद्धा दावा करण्यात आलाय. पाकिस्तानने भारताच्या अमृतसरसह विविध शहरांवर ड्रोन आणि मिसाईल हल्ले केले. भारतीय S-400 missile defence missile किंवा मग डिफेन्स सिस्टीमने या हल्ल्यांना प्रत्युत्तर दिले. आता 12 पाकिस्तानी ड्रोन पाडलेत. भारतीय हवाई दलाने सीट डेड ऑपरेशन्स राबवून लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टीम नष्ट केल्याचा सुद्धा दावा केलाय. पाकिस्तानने भारतीय ड्रोन हल्ल्यांना हल्ला म्हणून वर्णन केले आणि भारतीय सैन्याच्या 25 ड्रोन पाडल्याचाही दावा केलाय. पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रात 48 तासांसाठी आता बंदी घालण्यात आली आहे. सर्व उड्डाणे सुद्धा रद्द करण्यात आली आहेत. भारताच्या 25 विमानतळावर उड्डाणे बंद करण्यात आली असून आता विशेषतः उत्तर आणि पश्चिम भारतातील दिल्ली, बिहार आणि इतर राज्यामध्ये ऑपरेशन अभ्यास अंतर्गत नागरिक संरक्षण सराव राबवण्यात आलेत. संघर्षामुळे सामाजिक माध्यमांवर 8000हून अधिक अकाउंट सुद्धा बंद करण्यात आलेत. खरं तर आपण पाहायला गेलं तर 6 मे रोजी भारतीय आणि पाकिस्तानी लष्करी विमानांनी 1 तासाहून अधिक काळ संघर्ष केला. या संघर्षात भारताचे 3 राफेल, एक MiG-29 आणि एक Su-30 MKI विमान पाडले गेले. पाकिस्तानने आपले चेंगदू J-10 विमान वापरून भारतीय राफेल विमान पाडले असल्याचा दावा केला. या संघर्ष गेल्या काही दशकातील सर्वात मोठा एक हवाई संघर्ष सुद्धा मानला जातोय. भारत आणि पाकिस्तानच्या या सगळ्या हल्ल्यांमध्ये आता आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहेत. USA राष्ट्रपती JD Vance यांनी या संघर्षात हस्तक्षेप न करण्याचे सूचित केले. ब्रिटनचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांनी भारताच्या दहशतवादी तळावर हल्ल्यांना आता समर्थन दिले, परंतु इतर ब्रिटिश नेत्यांनी संघर्ष टाळण्याचे आवाहन केले. पाकिस्तानने भारताच्या हल्ल्यांना युद्धाचे कृत्य म्हणून सुद्धा वर्णन केले आणि प्रतिहल्ल्याची धमकी सुद्धा दिली आहे. पाकिस्तानने जरी धमकी दिली असली तरी सुद्धा भारतीय सैन्याने पूंछ जिल्ह्यातील पाकिस्तानी ड्रोन्स आणि मिसाईल हल्ल्यांना प्रत्युत्तर दिले. सैन्याने या हल्ल्यांना प्रभावीपणे नाकाम केलं असून आणि आता या संघर्ष विराम उल्लंघनाचा जोरदार प्रत्युत्तर सुद्धा सैन्याने दिले. रक्षा मंत्रालयाने सांगितले की राष्ट्राच्या संप्रभुतेची आणि क्षेत्रीय अखंडतेची रक्षा करण्यासाठी भारतीय सैन्य कटिबद्ध आहे. पाकिस्तानी हल्ले. पाकिस्तानने भारताच्या जम्मू, पठाणकोट आणि उधमपूर या सैन्य तळावर ड्रोन आणि मिसाईल हल्ले केलेत. आता भारतीय S-400 missile defence सिस्टीमने या हल्ल्यात नाकाम केले. भारतीय हवाई दलाने सेट डेड ऑपरेशन राबवून लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टीम नष्ट केल्याचा सुद्धा दावा केलाय. 9 मे 2025 रोजी खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष आणखीनच तीव्र झालाय. दोन्ही देश परमाणु शक्ती असलेले असून या संघर्षामुळे मोठ्या प्रमाणात नागरी आणि लष्करी हानी होण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाने शांतता प्रस्थापित करण्यासाठी आता सक्रिय भूमिका यावर काय घेतली जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल.